नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. येत्या नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमा म्हटली की प्रत्येकाच्याच घरात बनवला जातो तो पारंपरिक पद्धतीने नारळी भात. पारंपरिक पद्धतीचा नारळी भात कसा बनवायचा आणि नारळी भात बनवताना तो भात मोडू नये किंवा चुरू नये, कारण की आपण नारळी भात बनवताना गुळाचा वापर करतो आणि गुळ घातल्यानंतर भात मोडतो, गिचका होतो, तर तो गिचका होऊ नये याच्यासाठी मी बऱ्याचशा टिप्स आजच्या व्हिडिओत तुम्हाला देणार आहे. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सर्वात प्रथम कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप कधीही गरम करताना म्हणजेच कढईमध्ये आपण जेव्हा ते फोडणीसाठी वापरतो तेव्हा ते मंद आचेवरती गरम करायचं. जर तुम्ही कढई खूप तापल्यानंतर साजूक तूप घातलं तर ते अतिशय गरम होतं आणि ते करपतं, त्यामुळे तुमच्या पदार्थाला देखील तसाच करपलेला वास येतो. आता यामध्ये आपण बदामचे काही काप, काजू आणि मनुका घालून घेणार आहोत. इथे तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. जेव्हा आपण ड्रायफ्रुट्स तेलामध्ये परतून घेतो तेव्हा पहिले बदाम आणि काजू घालावे, त्यानंतर मनुका घालाव्या, कारण की मनुका पटकन टम्म फुगतात. शिजवलेल्या भातापासून गुळाचा वापर न करता सोप्या पद्धतीने नारळी भात कसा बनवायचा याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हा देखील भात होतो, नक्की करून पहा. आणि तुम्हाला कोणता नारळी भात आवडला किंवा तुमच्या घरी कोणत्या पद्धतीचा नारळी भात होतो कमेंट करून नक्की सांगा. आता इथे तुम्ही पाहू शकता काजू, बदाम, मनुका यांना छान असा रंग आलेला आहे. आता आपण हे सर्व ड्रायफ्रुट्स बाजूला काढून घेणार आहोत. आता त्याच तुपामध्ये आपण 2 दालचिनीचे तुकडे घालून घेणार आहोत, सोबतच 4 लवंगा आणि 2 वेलची घालून घेणार आहोत. वेलची मी थोडीशी वरच्या बाजूने अशी फोडून घातलेली आहे जेणेकरून तिचा फ्रेग्रन्स लवकर तुपात उतरेल. आता याला हलकंसं परतून घ्यायचं आणि यामध्ये 1 कप बासमती तांदूळ घालून घ्यायचा आहे. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवला होता, त्यामुळे तुम्हाला आता हा 1 कपापेक्षा जास्त दिसतो आहे, कारण की तो भिजल्यानंतर फुगतो, फुलतो, त्यामुळे त्याची क्वांटिटी 1.5 कप होते. आपण भिजत घालताना 1 कपच तांदूळ घेतलेला. आता हा भिजवलेला तांदूळ साजूक तुपामध्ये मंद आचेवरती चांगला परतून घ्यायचा, जेणेकरून तुमचा भात मोकळा व्हायला मदत होते. 2 ते 3 मिनिटं तांदूळ चांगला परतून झाला की यामध्ये आपण 2 कप नारळाचं दूध घालून घेणार आहोत. नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. फ्रेश दूध वापरावं शक्यतो, जेणेकरून भात छान होतो. नारळाचं दूध काढल्या काढल्याच भातामध्ये वापरावं.
जर तुम्ही हे नारळाचं दूध काढून जर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं असाल तर ते थोडं रूम टेम्परेचरला आणायचं आणि त्यानंतर भातामध्ये ॲड करायचं, जेणेकरून तुमचा भात छान मोकळा होतो, फुलतो, पटकन शिजतो. जर तुम्ही थंड दूध वापरलं तर भाताचा तांदूळ आकुंचन पावतो आणि भात मोकळा होत नाही, कच्चाच राहतो. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, एक चांगली उकळी येऊन द्यायची. भाताला एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावरती आपण झाकण देणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे. झाकण दिल्यानंतर 7 ते 10 मिनिटं आपण हा भात चांगला शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता मी झाकण काढले आणि हलकंसं एकदा भाताला खालीवर करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एकदा झाकण देऊन त्याला आपण 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. इथे आपली 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता भात एकदम मस्त असा नरम झालेला आहे. आता आपण हा भात मिक्स करणार नाही आहोत, जेणेकरून भात मोडतो. आता यातमध्ये आपण डायरेक्ट अर्धा कप गूळ घालून घेणार आहोत. 1 कप तांदूळ होता त्यासाठी मी अर्धा कप गुळाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 0.75 कप गूळ घातलात तरीही चालेल. गूळ घालून झालं की आपण जे ड्रायफ्रुट्स फ्राय करून घेतलेले, तळून घेतलेले ते ड्रायफ्रुट्स देखील आपण घालून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळची जी आपण पावडर केलेली आहे ती देखील घालून घ्यायची आहे. आणि हे सर्व जिन्नस घालून झाले की एकदाच आपण हा भात मिक्स करणार आहोत, जेणेकरून भात मोडत नाही, अख्खा राहतो. जेव्हा आपण कोणतीही भाताची रेसिपी करतो तेव्हा भात मिक्स करण्यासाठी कालथ्याचा वापर करावा, जेणेकरून भाताचा प्रत्येक दाणा मोकळा होतो आणि मोडत नाही. आता इथे आपण हलक्या हाताने असा भात मिक्स करून घेतलेला आहे. जर तुम्हाला खोवलेलं खोबरं देखील ह्या भातामध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही पाव कप खोवलेलं खोबरं ह्या स्टेपला ॲड करू शकता. पण आपण इथे नारळाच्या दुधामध्येच भात शिजवलेला आहे, त्यामुळे मी इथे खोबरं घातलेलं नाहीये. इथे आपले सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. आता आपण याला झाकण देऊन पुन्हा एकदा 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत, जेणेकरून गूळ व्यवस्थित त्यामध्ये मेल्ट होईल. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता गुळाचा रंग देखील मस्त आलेला आहे, गूळ देखील मस्त असं मेल्ट झालेला आहे आणि आपला परफेक्ट पारंपरिक पद्धतीचा नारळी भात खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुमच्या घरी कोणत्या पद्धतीचा नारळी भात बनतो नक्की कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. शिवाय रेसिपीला लाईक करा, पेजला फॉलो करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.